अराजकीय संघटना असलेल्या हर हर महादेव आदिवासी संघटनेनं समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी थेट सरकारला साकडं घातलंय. संस्थापक अध्यक्ष शत्रुघ्न झोंबाड यांच्या उपस्थितीत झालेल्या पत्रकार परिषदेत आदिवासी बांधवांना त्यांच्या जमिनी मूळ मालकास परत मिळाव्यात, जात पडताळणी प्रक्रिया सुलभ व्हावी आदी विषयांवर झोंबाड यांनी संवाद साधलाय.
आज रोजी हर हर महादेव संघटनेकडनं पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घ्यायचे कारण पाच मुद्दे आहे आमचे. आदिवासी जमिनी <clears throat> ज्या बळकावल्या आहे गैर आदिवासींनी, त्या मूळ मालकास त्या जमिनी परत मिळावा. दुसरा आहे जातपडताळणीचा विषय. शहरामध्ये रा राहणारे जे मूळ आदिवासी आहेत त्या मूळ आदिवासींना त्यांचे क कागदपत्र देण्यामध्ये असमर्थ असतात. त्यांना त्यांच्याकडे त्यांच्या नातेवाईकांचा कुठलाही एखादा पुरावा धरून त्यांना तो <clears throat> जातपडताळणीचा दाखला मिळावा. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे, जे आर टी आय टाकल्या जातात शासनाच्या कुठल्याही कार्यालयामध्ये, त्या कार्यालयामध्ये आर टी आय न देता त्या ते अधिकारी सरळ त्यांना धमक्या दिल्या जातात. अधिकारी धमक्या देतात का तुम्ही जर माहितीचा अधिकार टाकला तुमच्यावर <clears throat> खंडणीचा गुन्हा दाखल करू, अशा प्रकारचे धमक्या दिल्या जातात. तिसरा मुद्दा आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक तालुका या ठिकाणी शिंगवेबौला गाव आहे. या गावामध्ये एकोणावीसशे बावन्नमध्ये मिलिटरी रेंजमध्ये एक गाव होतं अंबड म्हणून. त्या अंबड गाव शिवबौला या ठिकाणी सर्वे क्रमांक तीन मध्ये सर्वे क्रमांक तीनमध्ये ते गाव बसवलं गेलं. त्या गा संपूर्ण गावाला त्या सर्वे क्रमांक तीनमध्ये जेवढे जे घरं आहे त्या लोकांना आजपर्यंत सातबारा उतारा मिळाला नाही. त्या सातबारा उतारे मिळाले नाही म्हणून आजपर्यंत कुठल्याही शासकीय त्यांना योजनेचा लाभ मिळत नाही व कुठल्याही प्रकारचं त्यांचं कर्ज मंजुरी होत नाही व त्यांना तो दाखला त्यांना सातबारा उतारा मिळावा ही एक मागणी आहे. मालेगाव या ठिकाणी गडबड गाव आहे. त्या गडबड गावामध्ये गडबड विकस विविध कार्यकारी सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये आमचे शेतकरी जे बांधव आहे, आदिवासी बांधव आहे, त्यांना हातावरती कोणाला दहा, कोणाला पंधरा हजार किंवा वीस हजार, पंचवीस हजार असे दिले, पण त्यांच्यावर कोणावर अडीच लाख रुपये, कोणाला तीन लाख रुपये, कोणाला पंधरा लाख रुपये, कोणाला सात लाख रुपये अशा प्रकारचे वे वेगवेगळ्या प्रकारच्या रकमा त्यांच्यावर लादल्या गेल्या व त्या त्या पूर्ण संपूर्ण पुरा पुरावे आम्ही डी डी आर साहेबांना आम्ही दिलेले आहे. ती आमची मान व व स्वतः वकील साहेब लावून त्या गोष्टीची आम्ही मांडणी केलेली आहे. त्या मांडणीचं पूर्ण त्यांना पुरावे दिले, खोटे साक्षीदार, त्यानंतर खोट्या सह्या, कर्ज रोख खोटा या सर्व प्रकारचे आम्ही विविध प्रकारचे कागदपत्र त्यांना पूर्ण दिलेले आहे. ते त्यांना सिद्धसुद्धा केले की हे खोटे आहे. त्या ठिकाणी राजकीय पोटी राजकीय दबाव येत आहे, तर राजकीय दबावाला अधिकारी बळी पडू नये त्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतली व त्यांना त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्या ठिकाणी त्या सोसायटीचं ऑडिट होऊन व त्या शेतकऱ्यांना त्या न्याय मिळावा ही आमची मागणी आहे. अशी मागणी न झाल्यास आम्ही मागच्या महिन्यामध्ये तेरा तारखेला कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं का याचं आम्हाला त्याचं हे मिळावा, न्याय मिळावा. आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं शासनाकडून आम्हाला पत्रव्यवहार किंवा बोलवणं आला नाही. आम्ही वेळोवेळी चौकशीसुद्धा केली, त्या आम्हाला त्याचे आम्हाला प प्रत्युत्तर मिळालं नाही. आम्ही नऊ तारखेचं त्यांनी अल्टिमेट दिलं होतं, पण आम्ही अजून थोडे दिवस वाढवून घेऊ. चौदा दहा दोन हजार चोवीस रोजी नाशिक ते मंत्रालय आम्ही पदयात्रा या सर्व लोकां जेवढं अन्याय झालेला आहे ते सर्व लोक नाशिक ते मंत्रालय आम्ही पदयात्रा काढून मुख्यमंत्र्यांना त्याचं निवेदन आम्ही देणार आहोत.
तशा या मागण्या जुन्याच आहेत, परंतु शासनानं त्याकडे सदैव दुर्लक्ष केलंय. या मागण्या मान्य न झाल्यास नाशिक ते मंत्रालय पदयात्रा काढण्याचा इशारा संघटनेनं दिलाय. या प्रसंगी विष्णू भांगरे, चिंतामण भांगरे, सजन नाडेकर, अण्णा नाडेकर, विठोबा पटकुळे, दौलत नाडेकर, पांडुरंग भांगरे, शिवाजी गुंबाडे, देविदास नाडेकर, समाधान गुमाडे हे उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.